ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. ज्ञानदेवानी भक्तिहीनाचं जीवन कसं व्यर्थ असतं ते सांगून पशु सुद्धा भक्तीनं कसे तरून जातात ते गजेंद्र मोक्ष कथेचा उल्लेख करून सांगितलं. आता भक्तीचा मार्ग सर्वांनाच कसा खुला आहे ते भगवंत बत्तीसाव्या श्लोकात सांगत आहेत. या श्लोकात भगवंत सांगत आहेत की पापयोनीमध्ये जन्माला आलेले जीव, स्त्रिया, वैश्य, शूद्र ते सुद्धा भगवंताची भक्ती केली की श्रेष्ठ गती प्राप्त करू शकतात. स्त्रियांना उत्तरकाळी वेदांचा अधिकार नाकारला गेला. वास्तविक वेदांमध्ये स्त्रियांनी शूद्रांनी रचलेली सूक्त सुद्धा आहेत. याचा अर्थ आधी वेद शिक्षण हे सर्वांनाच खुलं होतं. कालांतरानं शूद्र व स्त्रियांना वेदांचा अधिकार नाकारण्यात आला. त्याची कारणं काय असतील ती त्या काळच्या परिस्थितीत शोधावी लागतील. पण अगदी शंभर वर्षापूर्वीपर्यंत सुद्धा हीच परिस्थिती होती. वेदांचं ज्ञान हे मोक्षप्राप्ती करता करून घ्यायचं आहे आणि तेच ज्ञान स्त्रिया आणि शूद्रादी कनिष्ठ जातींना कसं होणार? त्यांच्या उद्धाराचा मार्ग कोणता? त्याला उत्तर भगवंतांनी या श्लोकात दिलेलं आहे की केवळ स्त्रिया किंवा शूद्रादी वर्णच नाहीत, तर पापयोनीत जन्माला आलेले जीव सुद्धा भगवंतांची भक्ती करून आपला उद्धार करून घेऊ शकतात. स्त्रिया व काही जाती यांना वेदाध्ययनाचा अधिकार नव्हता. चातुर्वर्णी व्यवस्थेत ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिन्ही वर्णांना वेदाध्ययनाचा अधिकार होता, फक्त शूद्रांना नव्हता. त्यातील ब्राह्मण जातीकडे फक्त वेद शिकवण्याचा अधिकार होता. क्षत्रिय व वैश्य वेद शिकू शकत असत, पण शिकवू शकत नसत. तसेच या व्यवस्थेने प्रत्येक वर्णाची कर्मे सुद्धा ठरवून दिलेली होती. ब्राह्मणाला यजन याजन, अध्ययन अध्यापन, दान देणं घेणं ही षटकर्मे सांगितलेली होती. क्षत्रियाला यजन, अध्ययन, दान देणं आणि समाज संरक्षण ही कर्मे सांगितलेली होती. कृषी, व्यापार व पशुपालन ही वैश्याची कर्म होती. यापैकी ज्यांना कोणतीही गोष्ट जमत नसे ते शूद्र. त्यांनी या तीन वर्णांची सेवा म्हणजे त्यांच्याकडे नोकरी करून आपला चरितार्थ चालवावा अशी व्यवस्था होती. त्या व्यतिरिक्त शूद्रांना नटनर्तना या कलेनं लोकांचं मनोरंजन करून चरितार्थ चालवण्याची मुभा होती. व नंतर ते वर्ण जातीत रूपांतरित झाल्यामुळं ते ते गुण वंश परंपरेने पुढील पिढीत येऊ लागले. वर्णसंकर साधारणपणे होत नसे, परंतु असा वर्णसंकर होऊन प्रजोत्पत्ती झाली की त्यांचा एक वेगळा वर्ग तयार होत असे. अशा प्रकारे अनुलोम विलोम विवाहाने आणखी नवीन नवीन जाती तयार झाल्या. काही काही कामे ही ठराविक जातीकरता राखून ठेवलेली असत. उदाहरणार्थ फाशीची शिक्षा प्रत्यक्ष अंमलात आणण्याकरता चांडाल जातीच्या मनुष्याची योजना केली जात असे.
एकूण कनिष्ठ जातीत जन्मास आलेले, स्त्रिया व पशुपक्षादी पापयोनीत जन्मास आलेल्यांना वेदाधिकार नव्हता. परंतु भक्ती मार्गाचे एक वैशिष्ट्य भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलं की दुराचारी मनुष्य सुद्धा पश्चाताप दग्ध होऊन भक्ती मार्गाच्या वाटेला लागला तर तोही मोक्षाचा अधिकारी होतो. या श्लोकात मानवी समतेचा पुरस्कार हे भक्ती मार्गाचं दुसरं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. कोणत्याही जातीत जन्मास आलेला मनुष्य हा भक्ती मार्गाचा अधिकारी आहे. तो भक्तीने भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. पुष्कळाने श्लोकातील पापयोनयः हे पद स्त्रिया, वैश्य, शूद्र यांचे विशेषण मानून स्त्रिया, वैश्य व शूद्र या पापयोनी आहेत असं मानलेलं आहे. ज्ञानेशांनी पापयोनी हा एक वेगळा वर्ग मानलेला आहे.
ही गोष्ट आठशे ब्याण्णव्या अभंगचरणात स्पष्ट झालेली आहे. याची लागी वैश्य शूद्र स्त्रिया कोणी किंवा पापयोनी होती जे का, पार्था तयातेही होते माझी प्राप्ती, करोन या भक्ती मनोभावे.
हा पापयोनी वर्ग कोणता? ज्ञानदेवांनी प्रथम गजेंद्राच्या कथेने पशूंचा उल्लेख केला. पशूंचा वर्ग ही पापयोनी, कारण तेथे ज्ञान करून घेण्याची बुद्धी नाही. आहार, निद्रा व मैथून या पलीकडे ते विचार करू शकत नाहीत. पुढे सांगितलं की जे सर्वात निकृष्ट जातीत जन्मास आलेले आहेत ते अज्ञानी मूढ लोक,
त्यांची पापयोनीमध्ये गणना केलेली आहे. पुढे भक्तीचा मार्ग सर्व जाती वर्णाच्या लोकांना कसा खुला आहे त्याचं वर्णन आलेलं आहे.
ज्ञानदेवांनी पशु वगैरे तिर्यक योनीतील प्राणी सुद्धा भगवंतांच्या भक्तीनं आपला उद्धार कसा करून घेतात ते सांगितलं. भगवंतांनी भक्तीच्या क्षेत्रात मानवी समतेचा पुरस्कार केला. वेदाध्ययनाचा अधिकार सर्वांनाच सारखा नसला तरी भक्ती कोणीही करू शकतो. तिथं जात, कुळ, धन, पांडित्य यांची काहीही आवश्यकता नसते. आवश्यक आहे तो फक्त भगवंताप्रती अनन्य भाव. असा अनन्य भाव असेल तर भगवंत त्याला तात्काळ प्रसन्न होतो. हा भगवंतांचा मतितार्थ लक्षात घेऊन ज्ञानदेव भगवंतांची भक्ती कशी करावी ते स्पष्ट करत आहेत. नारदांनी भक्तिसूत्रात सांगितलं की सा न कामयमाना निरोध रूपत्वात अन्याश्रयाणाम त्यागो नन्यता. भक्तीमध्ये भगवंता वाचून दुसरी कोणतीही कामना नसते, कारण सर्व कामनांचा निरोध हेच तिचं स्वरूप असतं. भगवंता व्यतिरिक्त अन्य कोणाचा आधार वाटत नसेल तरच ती अनन्यता. पुढे नारदांनी हरिभक्तीला अनुकूल असतील तीच कर्म आचरावीत व विरोधी कर्मांचा त्याग करावा असं सांगितलेले. ही गोष्ट भक्ताच्या हातून सहज कशी घडेल ते ज्ञानदेवांनी आपल्या विवेचनाच्या ओघात सांगितलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की मुखानं भगवंतांची कथा गावी, डोळ्याने भगवंताचं रूप पाहावं, मनानं फक्त भगवंतांचा विचार करावा, कानाने भगवंताचे गुण ऐकावे, थोडक्यात शरीराच्या प्रत्येक अवयवाला भगवंतामध्ये गुंतवून टाकावे.
त्यामुळे इंद्रियांची विषयांकडे जाण्याची प्रवृत्ती आपोआपच कमी होईल. सर्व इंद्रियांचा भगवंत हाच विषय बनून जाईल. अशा प्रकारे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये सर्वांचा केवळ भगवंत हाच विषय बनला पाहिजे. त्यामुळे सहजच नारदांनी सांगितलेली तदार्पिता खिलाचारता तद्विस्मरणे परम व्याकुलतेती, म्हणजे सर्व कर्मे भगवंताला अर्पण करणे व त्याचे विस्मरण झाले तर परम व्याकुलता वाटणे हे जे भक्तीचं लक्षण आहे ते सहजच अंगी बनेल. हळूहळू ती शरीराची सहज प्रवृत्ती बनली पाहिजे. अशी वृत्ती एकाकार बनली तरच जीवित्वाचं सार्थक झालं, नाहीतर त्या जगण्यात काहीही अर्थ नाही अशी मनाची अवस्था झाली तरच ती खरी भक्ती असं म्हणता येईल. येथे ज्ञानदेवानी सगुण भक्तीचाच पुरस्कार केलेला आहे, कारण हा उपदेश सामान्य मनुष्याला आहे, त्याला एकदम निर्गुणाची उपासना करता येणार नाही. अशी भक्ती करणारे मग कोणत्याही पापयोनीत जन्माला आलेले असेनात का? दुष्ट जातीत त्यांचा जन्म झालेला असो किंवा ते शिकून विद्वान झालेले नसोत, ते भगवत स्वरूपच होतात. त्यांच्यात आणि भगवंतात काही भेदच उरत नाही. यासाठी ज्ञानदेवांचेच समकालीन असणारे चोखामेळा प्रसिद्ध आहेत. नीच जातीत जन्माला येऊन सुद्धा केवळ भक्तीच्या जोरावर त्यांनी परमपद प्राप्त करून घेतलं. याविषयी स्वामी स्वरूपानंदांचा एक अभंग प्रसिद्ध आहे. बोले न ते होवो तुझेची वर्णन, चिंती न ते ध्यान होवो तुझे, देखे न ते होवो तुझेची दर्शन, त्वद्गुण श्रवण ऐके न ते, हिंडे न ती होवो तुझ प्रदक्षिणा, करीन भोजन नैवेद्य तो, घडे जो व्यापार तिची तुझी पूजा, होवो केशी राजा स्वामी म्हणे. शरीराकडून जी जी गोष्ट घडेल ती ती भगवंता प्रित्यर्थच घडेल अशी भावना झाली तर ती भगवंतांची केलेली सहजच सेवा होईल. पुढे ज्ञानदेवाने भक्त प्रल्हादाच्या उदाहरणानं भगवत स्वरूपाला प्राप्त होण्यास पापयोनी कशी आड येत नाही
ते सांगितलं आहे.
भगवंतांनी श्लोकामध्ये पापयोनीमधील जन्म सुद्धा भक्तीच्या आड येत नाही असं सांगितलं होतं. त्यातील पापयोनी वर्ग कोणता ते ज्ञानदेवानी प्रथम गजेंद्राचा उल्लेख करून एक पशु पक्ष्यांची योनी ती पापयोनी असं सांगितलं. तसंच असुर कुळातील जन्म सुद्धा पापयोनी आहे हे त्यांनी भक्त प्रल्हादाच्या उदाहरणानं स्पष्ट केलेलं आहे. भक्त जर अनन्य असेल तर भगवंताला त्याच्या रक्षणासाठी यावंच लागतं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवंतांना नृसिंह रूप धारण करावं लागलं. या प्रल्हादाचा महिमा एवढा मोठा आहे की भगवंतांच्या भक्तीऐवजी प्रल्हादाची भक्ती केली तरी त्या भक्ताला इष्टाची प्राप्ती होईल. वास्तविक प्रल्हादाचं कुळ कोणतं तर दैत्य कुळ, पण ही पापयोनी त्याला भक्तीच्या आड आली नाही. त्याची बरोबरी इंद्रालाही करता येत नाही. म्हणून भगवंतांच्या भक्तीमध्ये जाती आड येत नाही, अनन्य भक्तीनेच भगवंताची प्राप्ती होते.
भक्ताचे महात्म्य एवढे असते की भगवंतांच्या ऐवजी जरी त्या प्रल्हादाची भक्ती केली तरी तेच फळ मिळतं, कारण भक्त देवस्वरूपच झालेला असतो. भक्त व देव यात अंतरच राहिलेलं नसतं.
पुढे ज्ञानदेवांनी आणखी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे.
भक्तीमध्ये समता आहे, कोणीही करावी व भगवंताप्रत जावे. तेथे कुळ, जाती किंवा वर्ण आड येत नाहीत हे स्पष्ट करताना त्यांनी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे. राजाच्या हुकुमाची अक्षरं जर चाम जरी चामड्यावर असली तरी त्याच्या बदल्यात सर्व गोष्टी प्राप्त करून घेता येतात, कारण त्या कातड्यावर राजाची राजमुद्रा आहे. मग त्याच्या सहाय्याने सोने सुद्धा खरेदी करता येते. पण प्रत्यक्ष सोने जरी असले तरी जर त्याच्यावर राजमुद्रा नसेल तर ते तेवढ्याच किमतीचे आहे असे कोणी कबूल करणार नाही. चोवीस कॅरेटचा त्याच्यावर सरकार मान्य शिक्काच हवा. वस्तू खरेदी करण्यासाठी सरकार मान्य नोटच हवी. राजमुद्रेने जशी सरकार मान्यता मिळते तसेच भक्तीने मनुष्याला मान्यता मिळत असते. मग तो भक्त कोणत्याही जातीचा अथवा वर्णाचा असला तरी त्याचा तो वर्ण किंवा जात भगवत प्राप्तीच्या आड येत नाही. वास्तविक राजमुद्रा असलेला तुकडा चामड्याचा आहे, त्यावर राजमुद्रा नसेल तर त्याची व्यवहारात काय किंमत आहे? नोटेवर जर राजमुद्रा नसेल तर नोट म्हणजे केवळ एक कागद झाला. मग सरकारने ती नोट रद्द केली की तो कागद पाण्यात फेकून देण्याच्या लायकीचा ठरतो. तसेच अगदी अशिक्षित मनुष्य आहे, ना त्याच्याकडे विद्या ना धनसंपत्ती, अशा मनुष्याला समाजात मान्यता मिळत नाही. पण भगवंतांच्या राज्यात असा भेद नाही. ज्याच्याकडे भक्ती आहे ते सर्व लोक मूलतः समाजात जरी भिन्न स्तरावर असले तरी एकाच पातळीवर येतात. व्यवहारात जशी राजाज्ञाच प्रमाण मानली जाते त्याप्रमाणे भगवंतांच्या राज्यात भक्तीच प्रमाण मानली जाते. एखाद्या मनुष्याचे उत्तमत्व त्याच्याकडे भक्ती आहे की नाही यावर ठरतं. मन व बुद्धी जर भगवंतांच्या प्रेमानं भरलेली असेल तर तोच मनुष्य भगवंतांच्या दृष्टीने उत्तम मनुष्य होय. हे सर्व वर्णन करून त्यांनी आपला यावरील निष्कर्ष सांगितला की
स्वामी आठशे एकसष्टाव्या अभंगचरणात सांगतात, म्हणून उत्तम कुळ जाती वर्ण सर्व हिते जाण निरर्थक.
जात, कुळ व वर्ण हे भगवंतांची प्राप्ती करून देण्यात प्रमाण नसून भक्ती हे एकच प्रमाण आहे. भगवंतांची भक्ती करायची म्हणजे मन परमात्म्याच्या चिंतनात गुंतवून ठेवायचं. मग मन एकदा का भगवंतांच्या चिंतनानं भरून गेलं की ते भगवंतांशी एकरूप होतात. ते त्यांनी नाना दृष्टांतांनी स्पष्ट केलेले आहे. भगवंतांच्या राज्यात भक्तीचीच राजमुद्रा चालते. जाती, कुळ आणि वर्ण यावर भगवंतांची प्राप्ती अवलंबून नाही. कोणीही त्यांची भक्ती करू शकतो. पापयोनीतील जीव, नीच जातीतील लोक अथवा स्त्रिया सर्वजण भक्ती असेल तर भगवंतांच्या दरबारात समानच आहेत.
भगवंतांनी सांगितलं की जरी माझ्या ठाई दृढ भाव एक तरीच सार्थक जीवनाचे. अभंगचरण आठशे बासष्ट.
भगवंतांच्या ठिकाणी अनन्य होण्यातच सार्थकता आहे. हे भक्ताचे भगवंतांशी होणारं ऐक्य कशा स्वरूपाचं आहे ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. पहिला दृष्टांत आहे गंगेचा. निरनिराळे ओघ वाहत येऊन गंगेला मिळतात. त्यातील पूर्वी काही लहान लहान झरे असतात, काही त्यापेक्षा मोठे रूप प्राप्त केलेल्या नद्या असतात, काही वेळा त्यातून गटाराचं पाणी सुद्धा वाहत असतं. असे सर्व ओढे, नाले, नद्या गंगेला येऊन मिळाले की त्यांना गंगा म्हणूनच ओळखलं जातं. गंगेत मिळाल्यावर त्यांचं वेगळं अस्तित्व राहत नाही. पूर्वीची सर्व नामोनिशाणी मिटून जाते. किंवा धडाडून अग्नी पेटलेला असला की त्या अग्नीमधील लाकडे खैराची असत किंवा चंदनाची असत, अग्निरूपता हे एकच त्यांचं रूप राहतं. मग त्यातील खैराचं लाकूड कोणतं आणि चंदनाचं लाकूड कोणतं ते वेगळं करता येत नाही. मिठाचा कण समुद्रात पडला की त्याचे वेगळं अस्तित्व राहत नाही. समुद्रातून तो वेगळा शोधून काढता येत नाही. शोणभद्र वगैरे नद किंवा गंगा यमुनादी नद्या सर्वच समुद्राला जाऊन मिळतात. समुद्राला मिळण्याआधी कळून येते की हा नद आहे की ही नदी आहे. एखादी नदी पूर्व वाहिनी आहे, एखादी नदी पश्चिम वाहिनी आहे. पण हा सर्व फरक कुठपर्यंत कळून येतो तर त्या जोपर्यंत समुद्राला जाऊन मिळत नाहीत तोपर्यंत. एकदा समुद्राला मिळाल्यावर अवघे काही एकंकार होऊन जाते.
आठशे त्रेसष्टाव्या अभंगचरणात स्वामी सांगतात, पार्था असो भाव कोणताही मनी परी घ्यावे ध्यानी माझे रूप. ऐशा परी मन मद्रूपते होता कोण पुसे आता जाती कुळ.
भाव मनात धरून चित्त भगवद्रूप होईल असं करणं आवश्यक आहे. एकदा भगवंतांच्या स्वरूपाशी ऐक्य पावल्यावर जाती, कुळ, वर्ण वगैरे गोष्टी निष्फळ ठरतात. त्यांना काहीही किंमत उरत नाही. हा क्षत्रिय व हा ब्राह्मण, हा वैश्य व हा शूद्र, ह्या स्त्रिया व हे पापयोनीतील जीव, हे भेद भगवंतांशी ऐक्य होईपर्यंतच असतात.
आठशे त्रेसष्टाव्या अभंगचरणात स्वामी सांगतात, पार्था असो भाव कोणताही मनी परी घ्यावे ध्यानी माझे रूप. ऐशा परी मन मद्रूपते होता कोण पुसे आता जाती कुळ.
जाती आणि व्यक्ती यांच्यामध्ये बिंदूला पडतं, म्हणजे तो भेद शून्य होऊन जातो. भक्ती करणाऱ्यांचे भगवंतांशी असं ऐक्य होतं तेव्हा कोणत्या तरी भावानं चित्त भगवद्रूप करणे हाच त्यासाठी उपाय आहे. पुढे ज्ञानदेव कोणकोणत्या भावाने परमेश्वर प्राप्ती होते ते स्पष्ट करतात.
तो भाग पुढच्या ऑडिओमध्ये पाहूया.